कुठवर वाढू?
डोकी पात्र वाढ, डोकी पात्र. अरे का डोक्यात मेंदू कमी आहे काय तुझ्या?
काय झालं?
अर्जात रे कुठवर अक्षर मावण्यापुरते.
हा हा मावण्यापुरती.
हा आणले.
काय?
राजमणी राजसरी
राजवणी राजसरी
चौघ खांदकरी. काय झालं आता?
चौघ
हा मग तू तिथं का दचकला?
अरे पण चौघ खांदा घरी
अरे बाबा, प्रत्येक गावगाडा चालवण्याकरता ग्रामपंचायत गावात असते का नाही?
असती का?
मग ते गावातली ग्रामपंचायत कोण चालवत?
गावातली पंचपुट
चार पंच पुढारी. मग ते गावातली जबाबदारी कोणावर असते?
त्या पंचांवर
मग त्यांनाच म्हणायचं गावचे खांदकरी.
चौघ खांदा घरी
पाचवा शिकारी धरी.
पाचवा शिकारी
काय झालं आता?
लागा चौघ खांदा करून पाचवा शिकारी धरी.
अरे बाबा, शिकारी धरी याचा अर्थ वेगळा केला. गावात मुख्य व्यक्ती कोण जबाबदारीची असते?
गावचा सरपंच
आणि सरपंचाच्या पाठीमाग सारं गाव असत. मग ही चार पंच बी त्यांच्या मागच असतात. मग त्या सरपंचाला म्हणायचं पाचवा शिकारी धरी.
म्हणजे त्या सरपंचाला
हा सरपंचाला म्हणायचं आहे.
पाचवा शिकारी धरी.
सहावा बोंब्या मारी.
सहावा बोंब्या
काय झालं आता?
लागा पाचवा शिकारी धरी सहावा बोंब्या मारी.
अरे बाबा, गावात चांदी बोळातलं लपड उघड कुठनं होत?
गावच्या कोतवाला बसले
मग त्या कोतवालाच म्हणायचं सहावा बोंब्या मारी.
म्हणजे त्या कोतवाला ना
आणि मग गाव जागवतोय, गाव सावध करतोय.
बर सहावा बोंब्या मारी.
हा माझा महिना मजकूर झाला.
हा महिना झाला नाही त्याच्यात फुलालाच कमी आहे.
मग काय झालं?
काय तर माहितीचा सारा जर झाला सगळा
माहितीची यादी झाली काय?
असला अर्ज पाठवून पगार वाढ होईल
अरे अरे अरे, मग चुकून ती पुस लवकर. थुकत असते दिवस अर्जावर.
ए पुसत होतो रे.
हा मग पुस लवकर. आणि मी सांगतोय तसं लिह.
बर
मेहरबान महाराज सरकार, तुमच्या हुजरात कारणे विनंती अर्ज करतो.
मेहरबान महाराज सरकार तुमच्या हुजरात करणी विनंती अर्ज करतो.
सर्व खात्याला पगार वाढ आहे
सर्व खात्याला पगार वाढ आहे,
आणि आमच्या दोघांच्या खात्याला पगार कसा वाढ नाही?
पण आम्हा दोघांच्या पोलीस खात्याला पगार वाढ काय नाही?
आम्हाला पगार न वाढ झाल्यास
आम्हाला पगार वाढ न झाल्यास
आम्ही परराष्ट्रामध्ये जाऊ,
आम्ही परराष्ट्रामध्ये जाऊ,
तिथल्या राज्याला सामील होऊन
तिथल्या राजाला सामील होऊन
तुम्हावर गोळीबार करू.
तुम्हावर गोळी बार करू.
हा अर्ज लिहिता वेळेस
हा अर्ज लिहिता वेळेस
थोरला हवालदार नव्हता.
कुठं आहे घालाय गेलता का? लगा तू अर्ज सांगतोय मी निघतो थोरला हवालदार नव्हता.
अरे गाढवा, तुला काय अकलेचा भाग कमी आहे का रे? या अर्जात जर आपण आरोपी ठरलो तर दोघं बी तुरुंगात बसायचो. आपल्याला वकील नका का केस लढवायला?
त्यासाठी म्हणायचं थोरला हवालदार नव्हता.
म्हणजे मी बाहेर राहतो, तू आत गेला तर तुला काढायची जबाबदारी माझ्यावरच. अरे आत न
तुरगात सोडवायची पण का काढायची?
मग तुरुंगातनं बाहेर काढायची म्हणलं रे.
बर, थोरला हवालदार नव्हता.
खाली सही कर, अर्ज माझ्याकडे दे आणि पेन तुझ्या आईच्या कपाटात नेऊन झाकून ठेव. चाल माझ्या बरोबर. मागली मोहर. बरोबर आहे. कसं झालं, हलगर्जीपणा आता होया लागलाय थोडासा. आता असं करूया, काय तर कर म्हणून करूया आपण. कर म्हणून काय करू?
एक काम कर, तू कपडे काढ, मी आगी मोहाळ उठवतो.
बर, आधी मवाळ उठवून माझ्या कांद्यावर बसव.
करमणूक होती की
अरे कसली करमणूक नव, काहीतरी बोलून करमणूक करायची. मी या राष्ट्राचा राजा बनतो.
तू राजा होणार आणि मी
मी राजा, तू माझ्या हाताखाली नोकर, इकडे तिकडे पळायला.
म्हणजे तू राजा, मी तुझ्या हाताखाली नाही उतर.
हा
म्हणजे काकासाहेब जर नसतं राज्यात तरी आपल्या राज्यात चालवता आलं पाहिजे,
हा आणि त्या कायद्याची माहिती पाहिजे म्हणून एखाद्या वेळेस पण मी राजा झालो तर मी त्या खुर्चीवर बसणार.
माहिती पाहिजे. बर,
पण कोण आलं कुणी बघितलं चाडी चुगली केली तर माझी जत्रा आणि तुझी कंदुरी होयाची. हा, तर तू सावध राहायचं. आणि मागणं कोण आलं का मला म्हणायचं नुसतं महाग
माग मी माग म्हणलं काय तू कोणतरी आलं
का मी ओळखणार कोण तर आपल्यातलं भाग आलं या ये इकडं.
आलं घेऊन येऊ का शासन?
हा
बर,
आधी कुठं आहे हा? हा
अरे मग मी इकडेच होतो बरोबर की.
खाली बघ.
ठीक आहे, आणलंय शासन.
चाल पड्याल माग सार माग सार, आड्याला घेऊन पड्याल नाही, इकडं तिकडं करन.
आता तिकडे लगा तू खरं लागत आला काय?
अरे दाटक मोटक म्हणलं तर.
आ लागा ती खरं खरं लागतंय की लागा.
अरे मी कुठं उभं हाणून बघतोय तुला.
लगा असं हाणतोय.
असू दे, हे बघ, रडायचं नाही, नुसतं कणायचं. ये इकडं. आणि कोण आलं
हा
का ठेना ठेवू, मला कळवायचं नुसतं.
इशारा माग म्हणलं की हा बर बर.
माग म्हणलं का मी ओळखणारच कोण तर आलं या. काय केलं काय केलं?
अहो शासन घाण झालं, पुसत होतो पुसत.
आणि आता गाढवावानी लोळलो की खाली.
अहो शासन घाण झालं.
कपडे काय होते?
शासन गान केलं ना आता आमचं बेसन केलं काय तो? हो तो बाजूला, तू बाजूला हो.
बरोबर
येणार आहे का?
हा
कोण आलं का?
माग म्हणलं की ओळखायचं.
शाबा.
आम्ही तर आता दरबारात आलो, परंतु ह्या शिपायाचा काय लाड चाललाय अलीकड. आम्ही बसतो त्या जागेवर शिपाई बसलेला आहे, पण मी बी त्यांची टिंगल करतो. महाराज,
कोण आहे रे तो?
अरे माग
अरे मागचा जळू दे, पुढं देवासारखी पांडवासारखी मैफिल बसली या.
आला का माग माग?
अरे मागचाच बोलणार आहे आता मी.
महाराज, मी एक गरीब माणूस आहे.
कोण रे तू? गरीब? <laughs> अरे मग तुझ्या आई बापानं तुला गरीब कसा काढला?
अरे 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 माग,
अरे मागचा जळू दे त्याच्या आईला नामागड तुला.
अरे मरतोय लागा तू पण.
मारे मारतोय, मला जनता वाचवायची आहे. मागणं यायला त्याला मागणं काढलाय काय?
महाराज, चांगल्या तोंडानं चांगलं बोलायचं, फार वाईट बोलता तुम्ही.
हा का आलास इकडे? अरे इकडे का आला?
हो, आपल्या दरबारात येण्याचं कारण म्हणजे मला छोटीशी नोकरी लागली तर फार बरं होईल.
नोकरी?
हो हो
अरे मूर्ख गाढव, नोकरी म्हणजे काय मंडईचा भाजीपाला समजला का?
मूर्खा
अरे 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 माग, अरे माग बघ की
अरे मागचा जळू दे, पेटू दे, मरू दे.
लगा तू पण मरतोय, मला पण मारतोय लगा.
अरे काय झालं? हा? राजा म्हणजे पुढल्या तोंडाचा आला, माग बघायला मी काय त्याचा नोकर आहे काय गाढवाचा?
दिवस भरलं तुझा दिवस.
महाराज, गरिबीला लाज नाही हो.
बघायचं हा <laughs> बरोबर.
पोटाची खळगी भरण्यासाठी मला छोटीशी नोकरी द्या हो महाराज.
म्हणजे नोकरी शिवाय तू जगू शकत नाही.
नाही,
एक नोकरी आहे फार अवघड आहे, तुझ्या हातून होईल का?
अवघड अहो का ना, किती बी अवघड असू द्या, नोकरी नोकरीच आहे. अवघड काय सोपी काय, करायला तयारी आहे माझी.
जोडीदार, जोडीदार, आपल्या महाराष्ट्रातला बच्चा दिसतोय, याला नोक
हा काय गावानं काढलाय.
अच्छा,
याला नोकरीच दिली पाहिजे आणि ती त्यांचं कुटुंब त्याच्याशिवाय जगत नाही.
बर मग काय करू?
एक नोकरी शिल्लक आहे.
कोणती महाराज?
आमच्या वडिलांनी घोडे आणले, त्या घोड्याच्या तबिल्यात जाऊन राहायचं आणि पदरच खाऊन घोड्याचा बंदोबस्त करायचा. तुझ्या हातून होईल का?
चालेल चालेल महाराज.
हा
हो, घोड्याचा खराळा करायचा ना.
जोडीदार, ए जोडीदार
काय?
जा, याला घोडीकडे घेऊन जा, घोडीच्या तबिल्यात जा.
हा मी नोकरीला राजीनामा माझा.
हा मागल्या दारावाटा हळूच त्याला आत सोड.
ही कामगिरी आपल्या त्याने काय पार पडत नाही.
का रे?
कुडी तर माझ्या मागच्या आठवड्यात खटकलं जरा.
हा गाढवा, मी आजच बोलीन उद्याच बोलीन म्हणत होतो.
हा. काय
बरं झालं माझ्या नव्हतं ते ध्यानात आलं.
काय झालं?
परवा घोडी वड्याला नेऊन तू काय करत बसला?
आता का ते काय घोडी फळवायला का?
अरे मग तुला बघितल्यावर घोडी वड्याकडे कशी पळती?
अहो महाराज, विषय काय झाला माहितीये का?
हा
परवा दिवशी घोडी वाढायला घेऊन गेलो होतो व्हायला.
बा
मग काय झालं, माझ्या घोडीवर बसायचं होतं, घोडी पडली ऊस आणि पडलो बारका.
हा बा हा
मग काय करायचं, देखाने यायचं कोण आहे का बघायचं मदतीला घोडीवर बसायला.
हा हा इकडे तिकडे बघायचा आणि लवणात जायचा.
हा, जायला का घोडीवर बसायला?
हा, घोडी मोठी तो छोटा, बरोबर आहे.
मी छोटा. ही नोकरी काय आपल्या हातनं पार पडत नाही,
म्हणजे तुझ्या हातून ही होत नाही.
नाही होत.
अरे गाय राख्यानं गाय बांधून राखली म्हणजे काय मालक बांधून ठेवाल का?
तुमची तुम्ही बघा.
अरे चाल, कोंबडं झाकून ठेवलं म्हणजे तांबडं फुटायचं राहत नाही. चाल रे पुढं.
चल.
बघा.
काय काय चाललंय? हा
आवा, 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 तुम्ही होता काय?
हा
तुम्ही होता काय?
का डोळ्यात काय गेले तुझ्या?
ए गाढवा, मला सांगायचं नव्हतं होय रे.
नाही नाही, एक काम कर आता, तू माझ्या डोक्यावर मूत. अरे मी म्हणतो ना माझ्या डोक्यावर तू मूत.
अहो, कशाला उगा बाळी त्याला तोंडावर?
वाका येऊ दे येऊ दे, पण तू मूतच माझ्या डोक्यावर. वाका.